श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या गोष्टींची तुम्हाला खूप आतुरता लागली आहे, तुम्ही खूप इच्छाशक्तीने त्या गोष्टींची वाट पाहत आहात, ते सर्व काही तुमच्या दिशेने देव आता पाठवत आहे. ते स्वीकार करण्यासाठी सज्ज व्हा, कारण ते जलद गतीने तुमच्यापर्यंत पाठवल्या जात आहे. कुठेही मध्ये कुणीही तुमचे अधिकार, तुमच्या आवश्यक वस्तू किंवा तुमच्या आवडत्या काही गोष्टी ओढावून घेऊ शकत नाही किंवा हिसकावून घेऊ शकत नाही. मग ते तुमचे अधिकार असोत किंवा आणखी काही अधिकारिक गोष्टी असोत, त्या तुमच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. ज्यावर तुमचे नाव देवाने कोरले आहे ते तुमच्याकडून कोणीही घेऊ शकत नाही. निश्चिंत राहा, कारण देव तुमच्या दिशेने तेच पाठवतो जे तुमचे आशीर्वाद आहेत, जे तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार आहेत. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. आनंदी व्हा, कारण प्रत्येक क्षण आनंदाने जगण्याचा तुम्हाला अधिकार आहे. बाळा, मागील काही काळात तुम्ही जे काही सहन केले आहे, पण आता मात्र ते तुम्हाला सहन करण्याची आवश्यकता कधीही परत होणार नाही, कारण देव तुमचे आशीर्वाद वाढवतो, तुमच्या दिशेने ते चमत्कार पाठवतो. कोण म्हणतं की तू हरला आहेस? बाळा, पुढील काळात तुझाच विजय निश्चित आहे. तुला हे शुभ संकेत मिळत आहे. हा जर संदेश तुझ्यापर्यंत आला आहे तर शांत राहा. या संदेशाला एकाग्र मनाने, शांत मनाने, शांत चित्ताने ऐकून घे, कारण आता शुभ संकेत तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहेत. तुम्हाला असे वाटत असेल की काही गोष्टी माझ्या मनाच्या विरोधात घडत असतात, मला सुख, संपन्नता आणि वैभव कधी प्राप्त होईल? खूप काही वेळ मी वाट पाहत आहे, पण मी आता खूप काही त्रासलो आहे. मला या त्रासातून बाहेर पडायचे आहे. स्वामी, मला मदत करा. होय बाळा, मी मदत करण्यासाठीच आलो आहे. हा संदेश जिथे जिथे माझे प्रिय भक्त ऐकत आहे त्यांच्यावर स्वामींची निरंतर कृपा राहील आणि आशीर्वाद राहील. जे कोणी याचा अव्हेर करणार नाहीत किंवा याकडे दुर्लक्ष करणार नाहीत ते अनंत पुण्य प्राप्त करतील. जर तुम्ही हा संदेश एकाग्र मनाने ऐकत असाल तर तुम्ही चमत्कार आकर्षित करत आहात. तुमच्या समस्या सोडवल्या जातील, तुम्हाला अपेक्षित यशही प्राप्त होईल. तुमच्या जीवनातील सुखद काळ सुरू झाला आहे आणि तुम्ही शुभ संकेतांना प्राप्त करत आहात असे मानून या संदेशाचा संपूर्ण स्वीकार करा.
आनंदित व्हा, कारण प्रत्येक क्षणाला मी तुमच्या दिशेने तेच पाठवतो जे तुमच्यासाठी योग्य आहे, तुमच्यासाठी आनंददायक आहे. विशेष आशीर्वाद येत आहेत, आर्थिक चमत्कार घडणार आहेत, तुमच्या समस्या समाप्तीकडे जात आहेत आणि तुम्ही एका मोठ्या आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जात आहात. तुम्ही आज त्या गोष्टींची वाट पाहत आहात ते पुढील आठवड्यात तुम्हाला मिळणार आहे. निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा आणि प्रयत्न करत राहा. प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्हाला माहीत आहे. तुमची अपेक्षा, इच्छा आणि आशीर्वाद तुमच्या वाटेवर आहेत. पुढे चालत राहा, कारण ती वाटही देवानेच निर्माण केली आहे. त्या वाटेवर तुम्हाला असे वाटत असेल की मला अडचण येईल, तर ती येणार नाही. तुम्हाला वाटेल की संघर्ष आहे, पण संघर्ष होणार नाही. तुम्ही अगदी सहज तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचणार आहात. देव तुम्हाला तुमच्या ध्येयासाठी निवडतो आणि तुम्हाला हात धरून त्या जागी नेतो जिथे तुम्हाला पोहोचायचे आहे, जे तुम्हाला जितायचे आहे, जे तुम्हाला जिंकायचे आहे. तर तुम्ही तयार व्हा. या क्षणाला स्वतःच्या मनाला हो म्हणा, परमेश्वराला हो म्हणा. मी तयार आहे, मी सज्ज आहे असे मनातून म्हणा. मी भाग्यशाली आहे, कारण तुम्ही खरोखर भाग्यशाली आहात. जेव्हा तुम्ही स्वतः म्हणाल की मी भाग्यशाली आहे, तेव्हा अनेक चमत्कार घडू लागतील. कमेंट्समध्ये मी भाग्यशाली आहे, मी देवाचा प्रिय बाळ आहे असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत. स्वामी माऊली चरणी हीच प्रार्थना. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही ऐकला आहे तर तो इतरांना शेअर करा. देव तुमच्या इच्छा पूर्ण करोत, तुमचे सौभाग्य वाढोत आणि तुम्हाला अधिक आनंद प्राप्त हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth.